नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली असून अनेक गावांमध्ये रस्ते अक्षरशः चाळण झाल्याचं चित्र दिसतंय. पावसाळा सुरू होताच या खराब रस्त्याची परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. यामुळे नागरिकांना दररोज प्रवास करताना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागतंय. तालुक्यातील पवन मावळ, नाणे मावळ, टाकवे, वडगाव परिसरातील अनेक अंतर्गत रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. काही रस्त्यांवर दुचाकी वाहन चालवणंही कठीण झालंय. वाहन चालकांना खड्डे चुकवत प्रवास करावा लागतोय. परिणामी अपघातांचं प्रमाण वाढत असून अनेक नागरिक किरकोळ जखमी होत आहेत.
मावळ तालुक्याला सोन्याचा तुकडा म्हणून संबोधला जातं. अगदीच मुंबई असेल किंवा पुणा असेल याच्या मधोमध असणारा हा तालुका अनेक दिवसापासून विकास कामासाठी देखील प्रचंड चर्चेत असलेला तालुका आहे. जर का या तालुक्याच्या आजूबाजूचा परिसर आपण बघितला तर लोहमार्ग आणि महामार्ग या दोन्ही मधोमध असलेला, ह्या दोन्हींच्या मधोमध असलेला हा तालुका सदन तालुका म्हणून जरी ओळखला जात असला तरी याच्या ग्रामीण भागाची मात्र आता अत्यंत दुरावस्था झालेली आपल्याला पाहायला भेटते. मी ज्या ठिकाणी आता उभा आहे तो मावळ तालुक्यातील राजपुरी गावचा रस्ता आहे. जर का तुम्ही हा रस्ता पाहिला तर रस्त्याच्या मध्ये अगदीच तळ साचल्याची परिस्थिती आपल्याला पाहायला भेटते. काही शाळकरी मुलं आहेत जी आता शाळा सुटली आणि शाळा सुटल्यानंतर अशा प्रकारात रस्त्यातून रस्त्यातून येताना खड्डे चुकवताना वाट काढताना आपल्याला पाहायला भेटतात. ते संपूर्ण रस्ता खड्डेमय झालाय आणि या खड्ड्यातून विद्यार्थ्यांना अक्षरशः प्रवास करावा लागतोय. वाहनांची तर या ठिकाणी कंबरडं मोडतोय वाहन चालकांचा. आपण पाहतोय मुलं या पाण्यातून चिखल झालेल्या रस्त्याच्या पाण्यातून कशा प्रकारे प्रवास करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या भागातला रस्ता झालेला नाहीये अशा अनेक तक्रारी आहे. आपण पाहतोय हा फक्त हा एकच खड्डा नाहीये तर पूर्ण परिसर हा जो आहे हा पूर्ण परिसरातील जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती पूर्ण असे खड्डेच्या खड्डे झालेले आपल्याला पाहायला भेटतात. ते दुचाकीवाल्यांना यातून मार्ग काढताना कसरत करावी लागते, वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. आपण पाहतोय हा जो टेम्पो चालक आहे जो आपला टेम्पोचा व्यवसाय करतो या भागातीलच तो गोरगरीब टेम्पो चालक आहे, परंतु तुम्ही जर पाहिलं तर पहा त्याला या भागातून येताना कशी कसरत करावी लागते. टेम्पो जर का बघितला आपण तर दोन्ही टायर, चारही टायर त्याचे या खड्ड्यामध्ये पूर्णपणे जातात. ते तो देखील या खड्ड्यातून चुकून मार्ग काढताना आपल्याला पाहायला भेटतोय. आपण पाहतोय किती मोठमोठे खड्ड्यांचं तळच या ठिकाणी साचलेलं आपल्याला पाहायला भेटतं. आपल्यासोबत काही ग्रामस्थ देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु ही परिस्थिती फक्त मावळची मावळच्या ग्रामीण भागातली नाहीये तर अनेक ठिकाणी अशा प्रकारचे खड्डे रस्त्यावरती पडलेल्या नागरिकांच्या तक्रारी आहेत. माझ्यासोबत टाकव्याचे सरपंच आहेत. सरपंच साहेब, काय सांगसाल, अशा प्रकारचे खड्डे जे रस्त्यात आहेत, अगदीच रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे, अशी परिस्थिती तुमच्या भागाची झाली आहे?
खूप दुर्दैव आहे आमचं.
की टाकवे, बेलज आणि राजपुरी हा जिल्हा परिषदचा त्रेसष्ट क्रमांकाचा रोड हा या तिन्ही गावांना जोडणारा रोड आहे. परंतु या रोडकर रोडकडे वारंवार दुर्लक्ष शासनाचं झालेलं आहे आणि या ठिकाणी व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात, हेवी लोड खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, अशा अनेक दळणवळणाची या भागातून दळणवळण होत असतं. परंतु या भागामध्ये औद्योगिक क्रांती होत असताना आमच्याकडं की ही आता तुम्ही समोर परिस्थिती पाहिली, हे आमचं खूप दुर् आम्हाला खूप दुर्दैव वाटतं आणि शासनाने याच्याकडं जोरदार लक्ष देऊन हे काम पूर्ण केलं पाहिजे असं आमचं मत आहे.
साधारणतः कधी हा रस्ता झालेला आहे आणि किती दिवसात हा रस्ता निकृष्ट दर्जात झाला आहे?
आमच्या माहिती माझ्या माहितीप्रमाणे बेलज ते राजपुरी याचा पॅच दोन हजार सोळा सतरा नंतर झालेला नाही. मग फक्त याचं लेअरिंग करण्यात आलं होतं. टाकवे ते बेलज या दो गेल्या दोन वर्षापूर्वी एक किलोमीटरचा हा भक्कम रस्ता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न शासनाकडून झालेला आहे. परंतु वारंवार त्या रस्त्याकडं निकृष्ट दर्जाची कामं होता झाल्यामुळे याकडे खड्डे पडणं, हेवी वाहतूक चालू असल्यामुळे या ठिकाणी या रस्त्याची खूप मोठी दुरवस्था अशी झालेली आहे.
तुम्ही तर समोर पाहताच आहे, आमच्या शाळेची जाणारे मुलं टाकवेला जाणार म्हणजे राजपुरीवरनं हा एक चार किलोमीटरचं अंतर आहे. मुलांची म्हणजे एस टी येते, पण ती एस टी पण टायमावरती येते येत नाही आहे. मुलांना कधी कधी मग सायकलीवरती किंवा पायाने जावं लागतं आणि ह्या रस्त्याचा म्हणजे सामना करावा लागतोय. आता तुम्ही समोरच पाहताय.
पण तुम्ही या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी असेल किंवा नवीन रस्त्यासाठी काही मागणी केली आहे का?
नाही, मागणी तर आता वारंवार करतोच आहे आपण, पण त्याचं काही म्हणजे त्याच्यावरती काही निष्कर्ष झालाच नाही. दोन हजार सतराच्या नंतर इकडं काही झालंच नाही दोन हजार सतरा.
का अशा प्रकारे दुर्लक्ष केलं जात असावं असं वाटतं?
आता एवढं तर कसं सांगणार, आता सरकारची तर माणसं भरपूर आहेत, पण मग केलं तर पाहिजे, बरोबर ना?
शेतकऱ्यांना माल वाहतुकीसाठी त्रास होतो याचा, या गोष्टीचा, आणि शाळकरी मु मुलांना सुद्धा त्रास होतो. ह्या रस्त्याचं जास्तीत जास्त करून रुंदीकरण जास्त व्हावे ही आमची मागणी आहे आणि रस्ता चांगल्या प्रकारे कॉन्क्रिटीकरण या रस्त्याचे व्हावे, कारण याच्यावरती आता दळणवळण जास्त वाढलं आहे. इकडे ब्रिज झाल्यामुळे ना, आंध्रा डॅमवरती ब्रिज झाल्यामुळे ना दळणवळण जास्त वाढलं, मोठ्या गाड्यांची वाहतूक जास्त झाली, त्यामुळे याला खड्डे पडल्यामुळं शेतकऱ्यांना पण त्रास होतो आणि मुलांना पण आणि लोकांना पण या जाण्यासाठी त्रास होतो या रस्त्यात.
एकीकडं औद्योगिकरण वाढत चाललंय आणि वेगवेगळी विकास कामं ही तालुक्यात होत असताना अशा प्रकारे मात्र रस्त्याच्या दुर्लक्षाकडे कोणाचंही लक्ष नसल्यामुळे हे खड्डे त्वरित बुजवावेत अशी मागणी आता या ग्रामस्थांकडून करण्यात येते.
ग्रामीण भागातील रस्त्यांवरून शेतमाल वाहतूक करताना शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पावसामुळे रस्ते चिखलानं भरलेले असून ट्रॅक्टर, बैलगाड्या तसेच चारचाकी वाहनांसाठी प्रवास कठीण झालाय. अनेक वेळा माल वेळेवर बाजारात पोहोचत नाही, यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. दुर्गम भागातील अनेक विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचण्यासाठी रोज या खराब रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. खराब रस्त्यामुळे शाळेत जाण्यास उशीर होतो, तर काही वेळा पालक मुलांना शाळेत पाठवण्यास धजावत नाही.
याचा थेट परिणाम शिक्षणावर होत आहे. स्थानिक ग्रामपंचायती आणि जिल्हा परिषद प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत कोणतीही ठोस पावले उचलली जात नाहीत. केवळ पावसाळ्याच्या तोंडावर तात्पुरते डागडुजीचं काम करून वेळ मारून नेली जाते. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.